मित्रांनो, आज अ, नक्कीच मुंबईचा ना भव्य दिव्य असा मोठा मानाचा मैदान पार पडतोय तीन फेऱ्यांचा. तर आपल्यासोबत आहेत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणा, सर्वप्रथम आपला परिचय द्या जरा.
माझं नाव भूमित अशोक पाटील, वाडेकर, कल्याण.
अ, दादा, एक आपला आहे ना अ, खूप मोठा असा ग्रुप आहे आणि ज्या ग्रुपने ना आज अ, अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारी एक अ, नामवंत जोडी आज मै- मुंबईमध्ये आपल्याला उतरवली. कारण का कित्येकांचं स्वप्न होतं या जोडीला उतरवण्याचं, ते आज आपण अ, सिद्ध उप- उतरून अ, साध्य करून दाखवलं. काय म्हणणार?
साध्य करून दाखवलं म्हणजे तसं नाही, मी आपले हबीब शेठ आहेत ना, यांच्याशी माझं दोन तीन महिन्यापासून आमचं कंटिन्यू बोलणं चालायचं. शेठला बोलू गाडी आपण मुंबईला पळू, तर आम्ही सव्वीस जानेवारीला पळवणार होतो, पण काही कारणास्तव वरती जाणार होती गाडी पाच लाखाला, मग नाही आली. मग बोललो तीन फेऱ्याचं मैदान आहे, तर शेठ बोलले आपण येऊ. बोललो आमच्या मुलीच्या नावाने गाडी पडली. शेठ बोलले तुमच्याच नावावर गाडी पडलो, आपण येऊ मुंबईला.
दादा, आज अ, गाडी पळाली अ, अशी अ, जे म्हणतात ना अ, घाटावरती ज्यांना या गाडीला बघायला नाही वाटली ते आपल्या मुंबईमध्ये आपण गाडी आणून अ, एक प्रेक्षकांच्या मनातली इच्छा पूर्ण केली आणि तोच प्रेक्षकांचा प्रेम आपल्याला आता बघायला वाटत असेल. काय म्हणणार?
प्रेक्षकांचा प्रेम म्हणजे दादा, दोन दिवस झाले गाडी मुंबईमध्येच आहे, आपल्याकडे आहेत, भाऊ सोय आपल्या घरीच आहेत. दोन दिवस झाले गोट्यावरती पण तशीच गर्दी, सकाळी मैदानात आलो मैदानात पण तशीच गर्दी. म्हणजे एवढा प्रेम देतात ना मुंबईवाले का सांगून म्हणजे शब्दाने व्यक्त करता येत नाही आम्हाला.
दादा, जे म्हणतात ना आपल्याकडे अ, कितीतरी पैसा आहे, काय सोनार काय मतलब नाही, परंतु हे दोन नंदी आहेत ना, एक अ, मुके जनावर आहे, अ, काय म्हणजे बदल घडून दाख- दाखवतात आपल्याला.
दोन राजा आणि सम्राट दादा घरासमोर बांध बांधला ना आपल्या, तर किती घरात करोडो रुपये जरी असले ना तरी लोक पैसा नाही बघणार, पण यांना थांबून बघूनच जातात. फोन येतात आम्हाला कंटिन्यू, राजा सम्राट आलाय, आम्ही आलो आम्ही आलो, भरपूर असे फोन येतात.
कारण का दादा एक अ, वेगळं प्रेम असतं आणि अ, जे आपण अ, स- जसं सांगता की आपल्याकडे आपल्याला कॉल येतात किंवा आपल्या घरासमोर अ, जे प्रेक्षकांची गर्दी होते, अ, काय म्हणजे त्या प्रेमाला आपण अ, कसं रिस्पॉन्स देतात दादा? कारण का एक वेगळी जिम्मेदारी असते ती.
आम्ही प्रत्येक जण आला ना तर प्रत्येकाला दादा भाऊ करूनच प्रत्येक जण आशेने येतो, बैल बघायला येतो, बैलावरती प्रेम आहेत म्हणून सर्वजण येतात. मग आपण त्यांना नाकार नाही देऊ शकत त्या गोष्टींचा.
नक्की दादा, कारण का या प्रेमासाठी आहे ना कित्येक जण असं बुकलेले असतात, कारण का असं प्रेम लवकर भेटत नाही आपल्याला अ, बघायला गेलं तर.
ते तर झालं दादा. आणि ॲक्च्युली गाडी मुंबईमध्ये येणं हे आमच्यासाठी भाग्याचीच गोष्ट आहे.
आणि आज अ, आपले जे म्हटलं दादा आपण दादा का आपले जुने संबंध म्हणजे आपल्या कॉन्टॅक्टमधून आपण गाडी उतरवली आणि त्याच्यानंतर नियोजन केलं मुंबईमध्ये, अ, कसं काय वाटलं? कारण का मैदानाची जे आखरी आरा आराखडा बघितलं, काय वाटलं?
मैदान तर एक नंबरच आहे. आम्ही रोज भाऊ आम्ही फाटी वगैरे मी भाऊंना व्हिडिओ कॉल करून दाखवायचो, भाऊ असं मैदान आहे, अशी फाटी आहे. आमचं रोजचं बोलणं असायचं, म्हणजे एकदम नाही का बोलतात घरातले तसे संबंधित आमचे असे झालेले आहेत आता.
नक्कीच, कारण का एक अ, जी ग- जोडी आहे एक पाच लाखाचा मान मिळून आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आलेली, याआधी देखील गुलालात होती, परंतु त्या मानानंतर आहे ना अ, एक वेगळा त्यांचा अस्तित्व त्यांनी तयार केलं आणि तोच अस्तित्व आपल्या मुंबईमध्ये येऊन गटपास होऊन दाखवलं. आणि याच्यानंतर गटपासच्या नंतर पुढचं नियोजन कसं काय असलं आपलं?
पुढचं आता चिठ्ठी निघेल सेमीफायनलची, मग आम्ही सेमीफायनलला पण गाडी जशी गटाला पळाली त्याच्यापेक्षा सुंदर गाडी दादा आमचे हाकणार आणि फायनलला पण बसवणार.
दादा, त्यांचं एक काहीतरी वेगळी खासियत आहे की आपले बैल पण त्यांचेच आहेत, तर गाडीवर ड्रायव्हर देखील तेच असतात.
ड्रायव्हर बोलणं चुकीचं आहे त्यांना, ते स्वतः मालकच आहेत बैलाचे.
सॉरी, म्हणजे मालकच गा जरी गाडी अं, हाकलायला देखील तेच असतात.
कारण की कसं असतं दादा, स्वतः आणि स्वतःची बैल स्वतः बसल्याने भरपूर फरक पडतो. बाहेरचा आपण बसवला ना तर मग कधी गाडी कमी हाकलतो, मग आपण त्याला बोलतो तू गाडी हाकलली नाही व्यवस्थित, मग त्याच्यापेक्षा त्यांना जे जमतं ते स्वतःच करतात.
नक्कीच, कारण का आपलं जे नंदी आहेत आणि आपल्याला माहीत असतं आपण आपल्या नंदींची कशी निगा घेतो, त्यामुळे आणि आपले नंदींची आपल्याला एक सवय असतं दादा, हातभार लागतो. कारण का प्रत्येक अं, वेळी जसं आपण अं, कोणत्या टाय पद्धतीने आपल्याला गाडी हाकलायची असते ते त्यांच्या त्यांना अनुभव तो वेगळा असतो त्यांचा.
अनु म्हणजे आता त्यांना माहिती आहे सम्राट कसा पळणार आहे, राजा कसा पळणार आहे, याला असं थापेवरती घ्यायचं का शेपेवरती घ्यायचं, ते त्यांना बरोबर अनुभव आहे त्या गोष्टींचा.
दादा, अं, जास्त काही वेळ घेणार नाही. काय म्हणणार या जोडीचं आपण भवितव्य कसं काय, म्हणजे काय बघता पुढचं भवितव्य?
पुढचं भवितव्य तर आता सांगायचं तेवढं कमीच आहे. आता तुम्ही विचार करा, पाच लाखाच्या मैदानात पण ओपनमध्ये राजा आदत आहे, आता पण आदतच आहे, आदत असून एक नंबर केला. परत सम्राटनी नाशिकला एक नंबर केला, सेकंदामध्ये तर गाडी एक नंबरमध्येच पळते. आणि मुंबईमध्ये पण आता त्याच जोमाने आलेत, त्याच जोमाने पुढे चालू राहील बिंजोडमध्ये पण मुंबईला.
नक्की दादा, त्या नंदीना ना घडवण्यामागचं मा घडवताना आहे ना खूप अं, मेहनत आणि जी अं, कष्ट लागतात ना, प्रत्येकाला एखादा नंदी अं, चर्चेत आला ना की त्याच्यानंतर अं, दिसतो, परंतु जेव्हा पडद्याआड असतो ना तेव्हा दादा तेव्हा त्या नंदीकडे म्हणजे तेवढं लक्ष नसतं, परंतु जे पडद्याआडची मेहनत काय सांगणार ती?
आता पडद्यावरची मेहनत म्हणजे मी तर आता दादासोबत दोन दिवस आहेत आपल्याकडं, सकाळी चारला उठतात, सकाळी मग गाईचं दूध, डेअरीतला दूध नाही, समोर काढणार, समोर घेऊन येणार, देणार. त्याच्यानंतर बैलाला वरती भरपूर मेहनत, म्हणजे अक्षरशः आपण घेत आपण तर घेतच नाही तेवढी ते मेहनत घेतात बैलावरती. प्रत्येक गोष्ट टाइम टू टाइम आहे प्रत्येक गोष्टीची.
की ज्या रीतीने जे आपल्या निस्वार्थ भावनेने जे आपली बैलाची सेवा करतात त्याच एक अ, आशीर्वाद म्हणून आपल्याला हे नंदी आहे ना एक मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये आ- आपलं नाव आणि चर्चेचा एक विषय बनवून दाखवतात.
चर्चेचा विषय म्हणजे आज नावाचं जर बोलायचं झालं तर आज हबीब शेठ, शाकीर भाऊ, जाकीर भाऊ यांच्यामुळे आज आमचं नाव लागलंय आणि आमच्या नावावरती ही गाडी पळाली ते मुंबईमध्ये आमचं भाग्यच आहे.
भाग्यच समजायला लागेल, कारण का प्रत्येकाच्या नशिबी हे भाग्य नसतं दादा.
कारण की आमच्या नशिबात होते म्हणून ही गाडी आज आमच्याकडे आली, आमच्या नावावर पळाली.
आणि दादा, अ, यात आज अ, या नंदीने आपलं ज्या या आधी देखील आपली आपली देखील धावणे, परंतु दादा जे नाव म्हणजे म्हणतात ना का या नंदींवर मुले आता या दोन दिवसात चर्चा झाले, त्या प्रेमाविषयी काय म्हणणार?
प्रेमाविषयी दादा सर्वच जण खूप म्हणजे नाही का, ग्रुपमध्ये पण भरपूर पोरं आहेत आपल्या, पन्नास शंभर जण आहेत, नाही नाही करता, पण प्रत्येक जण खूप जीव लावतो बैलावरती, आले का गोठ्यावरती. आणि सकाळपासून पण सर्व इथंच बसले, इथून कोणी हल्लाच नाही.
दादा आज अ, तीन फेऱ्यामध्ये आपल्या मुंबईमध्ये बोलतोय, पण याच्या पुढे मैदानात आपल्याला मुंबईला अ, बिंजोडमध्ये दिसेल का ही जोडी?
हा, ही घरचीच गाडी भाऊंची बिंजोडला पण दिसेल तुम्हाला.
नक्कीच, कारण का जास्त तर आपल्याला घरचीच गाडी दिसते पलताना दादा, कारण का एक घरची गाडीचा जे म्हणतात ना घरचीच गाडी एक लक्ष्मीच्या द- रूपाने लागलेली दादा ना, ते कसं काय म्हणजे याचे पैर घरचीच गाडी पला पळणार आहे पुढे देखील का, काय वाटतं तुम्हाला का?
पळायला झालं तर त्यांची आपलं चिमण्या, सम्राट किंवा राजा ही त्यांची घरची तीन बैल स्वतःची तीच गाडी पळवणार. शाकीर भाऊ जो नियोजन करतील त्याच नियोजनात गाडी पळेल.
नक्की दादा, आणि याचे पुढचे वाटचालीस आहे ना खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण आणि गाडा मालकांना दादांना देखील. आणि नक्कीच अ, याच्या पुढे आपला सम्राट आणि अ, राजा गुलालात राहो आणि नक्कीच एक वेगळा आनंद प्रत्येकाला.